नमस्कार, योगिता डेलिकेसी चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आजची आपली नवीन रेसिपी आहे अळूवडी. चला रेसिपीला स्टार्ट करूया. अळूवडी बनवण्यासाठी इथे मी आळूची पानं स्वच्छ धुवून घेतले आहे. स्वच्छ धुवून घेतलेले पानं आपण त्याच्या मागच्या शिरा थोड्याशा कमी करून घेणार आहे. त्याच्याने रोल बनवण्यासाठी पण सोपं जातं व घशाला खवखव होत नाही. वड्यांचं वाटण बनवण्यासाठी इथे मी मिरची, लसूण, 1 चमचा जिरा, 1 चमचा ओवा आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. हे सर्व आपण एका मिक्सर जारमध्ये वाटून घेऊया. अशा प्रकारे मिक्सर जारमध्ये हे सगळं वाटून घेतलं आहे. एका भांड्यामध्ये 2 वाटी बेसन, चे तांदळाचं पीठ, चवीनुसार मीठ, 1 चमचा हळद, थोडेसे सफेद तीळ आणि अर्धा लिंबाचा रस. वाटून घेतलेले हे सगळं आपण यामध्ये टाकून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून हे सर्व एक मिश्रण एकत्र करून घेणार. अशा प्रकारे हे सर्व मिश्रण असे एकजीव करून घेतलं आहे. आता आळूच्या वड्या भरण्यासाठी घेऊया. पान पसरून पानावरती हे सर्व सगळीकडे पसरून लावूया. अशा प्रकारे सगळ्या पानांना हे सगळं लावून घेतलं आहे बेसन पीठ व वाटण. अजून एक पान घेऊन असं पसरून हे मिश्रण लावून घेऊया. एका वडीमध्ये आपण 3 किंवा 4 पानं लावू शकतो, त्याच्याने वडी मोठी बनेल.
नंतर रोल बनवण्यासाठी एका साईडने अशी घडी टाकूया व दुसऱ्या साईडने पण एक प्रॉपर घडी बनवून हा पोर्शन इथे फोल्ड करून रोल बनवण्यासाठी घेऊया. अशा प्रकारे आळूच्या पानांचे आपण रोल बनवून घेतले आहे. हे रोल एका चाळणीमध्ये ठेवून स्टीमरला ठेवूया. इथे स्टीमरच्या भांड्यामध्ये एक ग्लास पाणी व लिंबाचा तुकडा टाकला आहे आणि हे रोल केलेले वड्या आपण स्टीम होण्यासाठी ठेवूया. झाकण ठेवून 15 मिनटं वाफून घेऊया. 15 मिनिटानंतरून आपण स्टीमर ओपन करून बघूया. छानपैकी वड्या शिजल्या आहे. आपण चाकूच्या साहाय्याने पण असं बाजूला करून बघू शकतो. वड्या थंड करण्यासाठी काढून घेऊया. थंड केलेल्या वड्या आपण कट करून घेऊया. अशा प्रकारे या वड्या आपण कट करून घेतल्या आहे. आता ह्या वड्या आपण तळण्यासाठी घेऊया. इथे गॅसवर एक पॅन तापण्यासाठी ठेवूया. पॅनमध्ये मंद आचेवर आपण ह्या वड्या भाजून घेऊया. एका साईडने भाजून झाल्यावर आपण ते पलटी करून दुसऱ्या साईडने पण कमी याच्यावरती भाजून घेऊया. अशा प्रकारे दोन्ही साईडने पण आपल्या वड्या भाजून झाल्या आहे. आपण आता ह्या एका प्लेटीमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपल्या आळूच्या वड्या तयार झाल्या आहे. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.